हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या आपली नेहमीप्रमाणे स्वामी सेवा, स्वामी प्रश्न निर्माण करणारी सेवा, स्वामी प्रश्न निर्माण करूनही ती करणारी सेवा म्हणजेच काय, तर बघा, देव आणि चूक मान्य केली तर दिसतील, नाहीतर तुम्हाला काहीच समजणार नाही. तर चला मेन मुद्द्यावर येऊया. आपला आजचा विषय काय आहे? श्री स्वामी समर्थांचे हितगुज. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या अवतार कार्यात आपल्या भक्तांच्या सहवासात प्रत्यक्ष वावरले. भक्तांच्या आनंदात त्यांनी प्रत्यक्ष क्षणी भर घातली आणि भक्तांच्या सर्व प्रकारच्या दुःखांचे हरण केले, आपले ऐश्वर प्रकट केले. मुख्य म्हणजे आपल्या परमभक्तांना एक विलक्षण शाश्वत असा धीर दिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पदोपदी त्यांनी याची जाणीव करून दिली. स्वामींच्या अवतारा समाप्तीला सव्वाशे वर्ष उलटून गेली तरीही आज सुद्धा त्यांचे स्मरण केल्यावर स्वामी धावत धावत प्रत्येक भक्ताच्या दुःखाचे हरण करतात. परमेश्वराचे हे अवतारी रूप शाश्वत असते. स्वामींचे जन्मरहस्य एकदा का हा लक्षात आले की त्यांच्या अवतारा कार्याची संगती लागते. स्वामी पूर्ण रूपात प्रकट झा प्रकट झाल्यामुळे त्यांच्या लीला आपल्या दृष्टीचा विषय झाला. स्वामींनी तर छोट्यातल्या छोट्या इच्छा पूर्ण करून आपल्या भक्तांना पूर्ण आनंद दिला. स्वामी भक्ती उत्कटपणे करणाऱ्या भक्तांना स्वामींनी वारंवार त्याची प्रचिती दिली. त्याच्या दिव्य शक्तीमध्ये ऐश्वर्य शक्ती आहे आणि माधुर्य शक्ती सुद्धा आहे. ही जी ऐश्वर्य शक्ती आहे त्याच्या बळावर परमेश्वर कुठलेही अशक्य काम करून दाखवतो. कुठलाही शक्य नसणारे कुठलेही कार्य केवळ अवतारी पुरुषच करून दाखवतो. ह्या ऐश्वर्य शक्तीमुळे काय घडते तर त्यांचे सामर्थ्य दृष्टोक्तीस येते. भक्त त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेतो. माधुर्य शक्तीच्या बळावर हाच परमेश्वर आपल्याला ऐश्वर्य शक्तीला विसरून जातो, कारण या माधुर्य शक्तीचा मोह प्रत्यक्ष परमेश्वरालाच होतो. भगवान श्रीकृष्ण जेव्हा गवळणीबरोबर रास गरबा खेळत होता तेव्हा माधुर्य शक्ती प्रकट झाली होती. जर तेव्हा ऐश्वर्य शक्ती प्रकट झाली असती तर रास गरबा रंगला नसता, गवळणी घाबरल्या असत्या. माधुर्य शक्ती प्रकट झाल्यामुळे गवळणींना श्रीकृष्ण रूपात सखा सापडला. हाच अर्थ असा आहे की परमेश्वर ठरवतो की कुठली शक्ती कधी प्रकट करायची, कुठलं रूप कधी अवतार धरायचं, कुणाला कधी सहकार्य करायचं, कुणाला कुठल्या मार्गात कसे दुःख दाखवायचं, कधी कुणाला कधी सुख द्यायचं, हे सदा परमेश्वराच्या हातात असतं. अगम्य अशा भव्य लीला सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असतात. तर तुम्हाला निश्चितच कळालं असेल की आपले महाराज काय असतात. तर सर्वांनी पदोपदी क्रमशः तीन अध्याय करा, अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करा आणि आपल्या मार्गात या आणि बघा अगम्य लीला स्वामींच्या, पहा अगम्य प्रचिती स्वामींची, पहा स्वामींचं ब्रीदवाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हम गया नहीं हम जिंदा है या वाक्याचा प्रचार प्रचार अनुभव निश्चित येवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ.